तर ते कोकणीमध्ये कविता म्हणतात आणि ते एवढे प्रेमात येतात ती कविता म्हणताना की आम्हा कवींना धरून ठेवावं लागतं ना, इतके ते प्रेमात येतात. तर पान्नी नावाची गोष्ट आपल्याला माहिती आहे. पांदण म्हणतो आपण सगळीकडे, अनेक ठिकाणी पांदण म्हणतात, काही ठिकाणी पांदी म्हणतात, कोकणामध्ये पान्नी म्हणतात. तर ती कविता अशी आहे. तूच गणेश म्हटला ना? कोण कोण म्हटला मला? विजय म्हटला की पान्नेन भेटलंस अंगात खेटलंस, पान्नेन भेटलंस अंगात खेटलंस काळो किनाट, हातात हात धरलंस अकस्मात झालं झिंझिनाट. पान्नेन भेटलंस अंगात खेटलंस काळो किनाट, हातात हात धरलंस अकस्मात झालं झिंझिनाट. पतेरो साळसाळ पायाबुडी, पतेरो म्हणजे पाचोळा, पायाबुडी म्हणजे पायाच्या तळाशी, साळसाळ म्हणजे आपण सळसळ आवाज म्हणतो ते साळसाळ म्हणतो. पतेरो साळसाळ पायाबुडी, पुरसा मारीत होता मनात उडी, चलता चलता तू कुजबुजलस हीच माझ्या घराची जवळची वाट, हातात हात धरलंस अकस्मात झालं झिंझिनाट. काय बोलत होतो आणि खय चालत होतो कुणास ठाऊक, काय बोलत होतो आणि खय चालत होतो कुणास ठाऊक, तुझ्या वाटेत पिकले आंब्या फणसांचं नुसतं घमघमाट, हातात हात धरलंस अकस्मात झालं झिंझिनाट. लांबसून बॅटरी येऊक लागली जवळ, लांबसून बॅटरी येऊक लागली जवळ, तुम्हाला खासकन वडलंस, माझा काळीज धाडधाड धाडधाड, तुझा मात्र धाडच बनाट, तुझा मात्र धाडच बनाट, हातात हात धरलंस अकस्मात झालं झिंझिनाट. आणि शेवटी असं लिहितो कवी की तुझ्या मागसून खूप जण भेटली, तुझ्या मागसून खूप जण भेटली, अंगात खेटली पण नाही पटली, तुझ्या मागसून खूप जण भेटली, अंगात खेटली पण नाही पटली, माझ्या कानात तुझ्या काकणांचो तो पहिलो वैलो किंकिनाट, हातात हात धरलंस अकस्मात झालं झिंझिनाट. पान्नीन भेटलंस अंगात खेटलंस काळो किनाट, हातात हात धरलंस अकस्मात झालं झिंझिनाट, झालं झिंझिनाट.
मस्त.